मराठी असे आमची मायबोली, जरी आज ती राजभाषा नसे, नसो आज ऐश्वर्य या माऊलीला, यशाची पुढे दिव्य आशा असे. मराठी भाषेविषयी असलेली माधव जुलियन यांची व्यथा आज सरली आहे, कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम, संत नामदेव यांसारखे संत महात्मे ज्या मराठी भाषेमध्ये होऊन गेले, ज्या मराठी भाषेमध्ये सार्थ श्री ज्ञानेश्वरी सारखा वैश्विक ग्रंथ झाला, ज्या मराठी भाषेने छत्रपती श्री शिवाजी महाराजांसारखा जाणता राजा जन्माला घातला, ज्या मराठी भाषेमध्ये लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांसारखे अनेक थोर समाज सुधारक होऊन गेले. शिवाय भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके, स्वतःच्या कर्णमधुर आवाजाने संपूर्ण विश्वाला भुरळ घालणाऱ्या भारताच्या गानकोकिळा लता मंगेशकर, सिनेसृष्टीमध्ये आपल्या अभिनयाने छाप पाडणारे दादासाहेब कोंडके, निळू फुले, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, नाना पाटेकर यांसारखे महान कलाकार ज्या मराठी भाषेने दिले, त्या मराठी भाषेला आज अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. आणि ही समृद्ध मायबोली मराठी आम्ही दररोज बोलतो, ऐकतो, वाचतो, लिहितो, हे आम्ही आमचे भाग्य समजतो.